नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या खूप महत्त्वाच्या चालू घडामोडी पाहत आहोत. तर यामध्ये आपण दहा प्रश्न आणि त्यांचे स्पष्टीकरण पाहण्याचा प्रयत्न केलाय. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. तर चला थोडाही वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आजचा आपला व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर आपण कालच्या काही महत्त्वाच्या चालू घडामोडी पाहून घेऊयात वन लाइनर स्वरूपामध्ये. तर कालचा आपला पहिला प्रश्न होता, मराठवाड्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी अर्थमंत्री अजित पवार यांच्याकडे कोणत्या कारणास्तव करण्यात आलेली आहे? तर अतिवृष्टीमुळे शेतीचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाल्यामुळे. यानंतर पुढील प्रश्न, टी आर जी डाटा सेंटर्सच्या दोन हजार पंचवीसच्या रिपोर्ट्सनुसार जगातील सर्वाधिक ए I dominant देश कोणता आहे? तर तो अमेरिका हा देश आहे. यानंतर सुप्रीम कोर्टाने वक्फ सुधारणा कायदा दोन हजार पंचवीस मधील कोणत्या तरतुदींना स्थगिती दिलेली आहे? तर वक्फ तयार करण्यासाठी पाच वर्ष इस्लामचा अनुयायी असण्याच्या अटीला. यानंतर पुढील प्रश्न, तर National Stock Exchange of India म्हणजेच एन एस ईच्या अध्यक्षपदी नुकतीच कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर श्रीनिवास इंजेती यांची नुकतीच नियुक्ती करण्यात आलेली आहे. यानंतर पुढील प्रश्न, दरवर्षी अभियंता दिवस म्हणजेच इंजिनियर्स दिवस केव्हा साजरा केला जातो? तर पंधरा सप्टेंबर रोजी. यानंतर चौऱ्याहत्तराव्या इंटर सर्व्हिसेस ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस मध्ये आपल्या महाराष्ट्राच्या शिवम लोहकरेने किती मीटर भालाफेक करून दोन हजार अठरा सालचा नीरज चोप्राचा रेकॉर्ड तोडला? तर चौऱ्याऐंशी पॉईंट एकतीस मीटर. यानंतर भारतीय लष्करातील महिला अधिकारी आणि जगातील पहिली त्रिसेवा समुद्री प्रदक्षिणा मोहिमेला कधी सुरुवात करण्यात आली? तर अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी. यानंतर ज्ञान भारतम आंतरराष्ट्रीय संमेलन दोन हजार पंचवीसचे आयोजन कोठे करण्यात आले? तर नवी दिल्लीमध्ये. यानंतर पुढील प्रश्न, तर कोणते राज्य देशातील पहिले महिला टुरिस्ट फ्रेंडली राज्य बनणार आहे? तर केरळ हे राज्य. यानंतर पुढील प्रश्न दहावा, तर जगप्रसिद्ध टाइम मासिकाने किड ऑफ the year दोन हजार पंचवीस म्हणून कोणाची निवड केली आहे? तर तेजस्वी मनोज यांची. यानंतर खालीलपैकी कोणत्या देशामध्ये होणाऱ्या I C C महिला विश्वचषक दोन हजार पंचवीस साठी I C सीने will to win मोहीम सुरू केली आहे? तर आपल्या भारत. यानंतर पुढील प्रश्न, तर जगातील पहिले डिजिटल आदिवासी विद्यापीठ आदी संस्कृती खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये सुरू करण्यात आले आहे? तर नवी दिल्ली या शहरामध्ये सुरू करण्यात आले आहे.
यानंतर विद्यार्थी मित्रांनो पुढील प्रश्न, तर I I am अहमदाबादचे पहिले आंतरराष्ट्रीय कॅम्पस कोणत्या शहरामध्ये सुरू झाले आहे? तर ते दुबई या शहरामध्ये सुरू झाले आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर उत्तराखंडमध्ये शाश्वत पर्यटनाला चालना देण्यासाठी भारत आणि कोणत्या बँकेने एकशे सव्वीस दशलक्ष डॉलर्सपेक्षा जास्त कर्ज करारावर स्वाक्षरी केली आहे? तर एशियन डेव्हलपमेंट बँक या. यानंतर संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी कोणत्या शहरातून समुद्र प्रकाशन मोहिमेला हिरवा झेंडा दाखवला आहे? तर मुंबई या. यानंतर विद्यार्थी मित्रांनो आपण आजच्या चालू घडामोडीकडे वळणार आहोत आणि आजचा आपला महत्त्वाचा पहिलाच प्रश्न असणार आहे. तर शिवसेनाच्या सामना वृत्तपत्रानुसार गेल्या नव्वद दिवसांमध्ये महाराष्ट्र सरकारवर एकूण किती कोटींचे अतिरिक्त कर्ज झालेले आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी एकूण चोवीस हजार कोटी रुपयांचे. किती? तर चोवीस हजार कोटी रुपयांचे कर्ज झाले आहे. तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर शिवसेना पक्षाच्या सामना या मुख्य पत्रानं प्रसिद्ध केलेल्या महाबातमीनुसार गेल्या नव्वद दिवसांमध्ये महाराष्ट्रावर तब्बल चोवीस हजार कोटींचे अतिरिक्त कर्ज झालेले दिसून येत आहे. तर या आर्थिक वर्षामध्ये सरकारने आतापर्यंत चौतीस हजार पाचशे एकोणनव्वद कोटी पस्तीस लाखांचे कर्ज घेतले आहे. तर एप्रिल महिन्यामध्ये मात्र एकवीस हजार नऊशे छप्पन्न कोटींचं कर्ज फेडण्यात आले, तरी सुद्धा वर्षाखेर कर्जाची पातळी पुन्हा एकोणीस हजार कोटींवर पोहोचण्याची शक्यता दिसून येत आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र हे देशातील सर्वाधिक कर्जबाजारी राज्यांपैकी एक असून वाढत्या कर्जामुळे राज्याच्या अर्थसंकल्पीय तुटीवर दबाव वाढतो. तर आपण या प्रश्नाचे महत्त्वाचे उदाहरण पाहून घेऊयात स्टॅटिक gk संदर्भासहित. यानंतर महाराष्ट्र हे देशातील आर्थिकदृष्ट्या बलाढ्य राज्य जरी असले तरी सर्वाधिक कर्ज घेणाऱ्या राज्यांमध्ये अग्रक्रमावर आहे. यानंतर दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये आपल्या महाराष्ट्रावर एकूण कर्जाचा आकडा सात पॉईंट पाच लाख कोटींपेक्षा जास्त असल्याचे अहवाल या ठिकाणी आहेत. तर वाढता कर्जबोजा हा विकास कामासाठी गुंतवणूक वाढली असल्याचे कारण देण्यात येते, पण महसुली उत्पन्न पुरेसे नसल्याने कर्जाची साखळी देखील वाढते. यानंतर पुढील प्रश्न आपला दुसरा आहे. तर अहिल्यानगर बीड परळी वैजनाथ या ब्रॉड गेज रेल्वे प्रकल्पासाठी राज्य शासनाकडून नुकताच किती निधी वितरित करण्यात आलेला आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी एकूण एकशे पन्नास कोटी रुपयांचा. किती? तर दीडशे कोटी रुपयांचा. तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर बीड जिल्ह्यातील विकासाला नवा वेग देणारा अहिल्यानगर बीड परळी वैजनाथ ब्रॉड गेज रेल्वे मार्ग प्रकल्प महाराष्ट्र शासनाच्या दृष्टीने एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प मानला जात आहे. तर या प्रकल्पासाठी राज्य सरकारने आतापर्यंत तब्बल बारा हजार एक्क्याण्णव कोटींचा निधी उपलब्ध करून दिलेला आहे. तर याचाच एक भाग म्हणून अलीकडे म्हणजेच सोमवारी नवीन दीडशे कोटींचा निधी वितरित करण्यात आलेला दिसून आला. ठीक आहे, सर्वांनी ही माहिती लक्षात ठेवा. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, या निधीमुळे प्रकल्पाच्या कामाला अधिक गती मिळून बीड जिल्ह्याच्या संपर्कता आणि आर्थिक विकासाला चालना देखील खूप प्रमाणात मिळणार आहे. तर उदाहरण पाहूयात आपण स्टॅटिकच्या संदर्भातील. तर यानंतर हा रेल्वे मार्ग पूर्ण झाल्यास अहिल्यानगर, संभाजीनगर, बीड, परळी वैजनाथ या भागामध्ये रेल्वे संपर्क देखील खूप प्रमाणात सुधारणार आहे. तर बीड जिल्हा हा आपल्या महाराष्ट्रातील रेल्वेच्या दृष्टीने मागास मानला जातो. तर या प्रकल्पामुळे बीड जिल्हा राज्याच्या रेल्वे नकाशावर ठळकपणे दिसणार आहे. तर परळी वैजनाथ हे ठिकाण ज्योतिर्लिंग मंदिरासाठी खूप जास्त प्रसिद्ध असून या रेल्वेमुळे पर्यटन व तीर्थयात्रेलाही गती मिळणार आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न तिसरा आहे. तर मराठवाडा मुक्ती संग्राम दिवस केव्हा साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी, तो सतरा सप्टेंबर रोजी साजरा केला जातो. केव्हा? तर सतरा सप्टेंबर रोजी. ठीक आहे, सर्वांनी लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. तर यानंतर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. तर मराठवाडा मुक्ती संग्राम दिवस दरवर्षी सतरा सप्टेंबर रोजी साजरा केला जातो. तर एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये भारत स्वातंत्र्य झाला तरी हैदराबाद संस्थान निजामाच्या ताब्यात राहिला होता. तर निजामाने आपल्या भारतावर विलीन होण्यास नकार दिला. तर त्यामुळे हैदराबाद संस्थानातील लोकांनी मोठा मराठवाडा मुक्ती संग्राम उभारला. तर या संग्रामामध्ये अनेक लोकशाहीवादी कार्यकर्त्यांनी निजामशाही विरुद्ध लढा दिला होता. तर भारतीय सरकारने पोलीस ॲक्शन ऑपरेशन पोलो करून निजामशाहीचा अंत केला व सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी हैदराबाद संस्थान भारतात विलीन झाले आहे. त्यामुळे मराठवाड्यातील जनतेला खरी स्वातंत्र्य प्राप्ती या दिवशी झाली. तर हाच दिवस पुढे मराठवाडा मुक्ती संग्राम दिवस म्हणून साजरा केला जात असतो. तर विद्यार्थी मित्रांनो, स्टॅटिकचे महत्त्वाचे मुद्दे पाहून घेऊयात. तर नेतृत्व स्वातंत्र्य सैनिक गोविंदभाई श्रॉफ, स्वामी रामानंद तीर्थ आदींनी दिलेले आहे. तर महत्त्व काय आहे? तर मराठवाड्याला खरी स्वातंत्र्यता पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला नव्हे तर सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस ला मिळालेली आहे. तर स्थळे कोणकोणती होती? तर बीड, उस्मानाबाद, लातूर, नांदेड, परभणी आदी जिल्ह्यांमध्ये क्रांतिकारी चळवळ सक्रिय होती, लक्षात ठेवा. यानंतर आपण उदाहरण देखील पाहून घेऊयात या प्रश्नाचे. तर आजही सतरा सप्टेंबरला मराठवाड्याला म्हणजे छत्रपती संभाजीनगर, बीड, नांदेड, परभणी इत्यादी ठिकाणी शौर्य दिन, ध्वजारोहण व स्मरण कार्यक्रम आयोजित केले जातात. यानंतर पुढील प्रश्न आपला चौथा असणार आहे. तर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचे जगातील सर्वात मोठे भव्य शिल्प महाराष्ट्रामध्ये कोणत्या ठिकाणी उभारण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी मोशी पुणे या ठिकाणी उभारण्यात आले आहे. लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती देखील पाहूया. तर स्थान कोणते आहे? तर हे शिल्प पुणे जिल्ह्यातील मोशी पिंपरी चिंचवड महानगरपालिका क्षेत्रामध्ये उभारण्यात आले आहे. तर उंची काय आहे? तर स्टॅच्यू ऑफ हिंदूभूषण नावाने ओळखले जाणारे हे स्मारक एकशे चाळीस फूट उंच असून त्याखालील चाळीस फूट उंच पायथ्यासह एकूण एकशे ऐंशी फूट आहे. तर विशेषतः यामुळे हे जगातील सर्वात उंच संभाजी महाराजांचे शिल्प ठरले असून लंडन बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये नोंद झालेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, याचे नाव तर या शिल्पाला हिंदूभूषण असे नाव दिले आहे, जे छत्रपती संभाजी महाराजांचा उपाधी म्हणून प्रसिद्ध होते. तर खर्च काय? तर हे शिल्प पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या म्हणजेच पी सी एम सीच्या माध्यमातून साकारले गेले असून यासाठी सुमारे अठ्ठेचाळीस कोटींचा निधी खर्च करण्यात आलेला आहे. तर शिल्पकार तर प्रख्यात शिल्पकार राम सुतार यांनी या पुतळ्याची रचना केली आहे. तर लेखक डॉक्टर विश्वास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हा प्रकल्प उभारण्यात आलेला आहे. तर उद्देश काय आहे? तर संभाजी महाराजांच्या शौर्य, विद्वत्ता आणि बलिदानाने स्मरण व्हावे, तर यांचा इतिहास तरुण पिढीसमोर गौरवाने उभा राहावा हा मुख्य हेतू आहे. तर उद्घाटन पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी या भव्य स्मारकाचे उद्घाटन झाले. तर यावेळी एकूण तीन हजार ढोल आणि एक हजार ताशांच्या गजरामध्ये ऐतिहासिक जल्लोष करण्यात आला. तर उदाहरण पाहून घेऊयात आपण, जसे गुजरातमध्ये statue of unity Sardar Vallabhbhai Patel यांचा पुतळा आहे, तसेच आपल्या भारताच्या एकतेचे प्रतीक ठरतो. तसेच मोशीतील संभाजी महाराजांचे भव्य शिल्प हे मराठा साम्राज्याच्या पराक्रमाचे, राष्ट्रनिष्ठेचे आणि बलिदानाचे प्रतीक ठरले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न आहे आपला पाचवा. तर जागतिक बॉक्सिंग चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस मध्ये आपल्या भारताच्या मीनाक्षी हुडाने कोणते पदक जिंकले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी सुवर्ण पदक जिंकले आहे. कोणते? तर सुवर्ण पदक. ठीक आहे, सर्वांनी लक्षात ठेवा. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर दोन हजार पंचवीस मध्ये झालेल्या जागतिक बॉक्सिंग चॅम्पियनशिप मध्ये आपल्या भारताची खेळाडू मीनाक्षी हुडा हिने ऐतिहासिक कामगिरी करत सुवर्ण पदक नुकतेच जिंकले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तर या विजयामुळे ती केवळ आंतरराष्ट्रीय स्तरावर चर्चेत आलेली नाही, तर आपल्या भारताला जागतिक पातळीवर अभिमानही वाटून दिलेला आहे. तर मीनाक्षी हुडाने अत्यंत दमदार खेळ सादर केला आणि तिच्या उत्कृष्ट कौशल्यामुळे आपल्या भारताच्या बॉक्सिंग इतिहासामध्ये महत्त्वाची नोंद देखील झालेली दिसून येत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचे आपण उदाहरण पाहून घेऊयात महत्त्वाचे. तर जशी मेरी कोमने आपल्या भारताला बॉक्सिंगमध्ये ओळख मिळवून दिली, तशीच दोन हजार पंचवीस मध्ये मीनाक्षी हुडाने सुवर्ण पदक जिंकून नवीन प्रेरणा दिलेली आहे. त्यामुळे पुढील पिढ्यांना बॉक्सिंगसाठी प्रोत्साहन मिळालेले आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न सहावा आपला, तर महिला आशिया हॉकी विश्वचषक दोन हजार पंचवीस चे विजेतेपद कोणी जिंकले? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी चीनने जिंकले आहे. कोणी तर चीनने. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर दोन हजार पंचवीस मध्ये झालेल्या महिला आशिया हॉकी विश्वचषक स्पर्धेमध्ये चीनने विजेतेपद नुकतेच पटकावले आहे. तर या स्पर्धेमध्ये चीनने उत्कृष्ट बचाव, अचूक पासिंग आणि वेगवान आक्रमण यामुळे प्रतिस्पर्ध्यांना पराभूत केलेले दिसून आले. तर चीनच्या महिला हॉकी संघाने अंतिम फेरीमध्ये दमदार प्रदर्शन करून आशियाई हॉकी मध्ये आपले वर्चस्व प्रस्थापित केलेले आहे. तर भारताने ही चांगली कामगिरी केली, परंतु विजेतेपद चीनकडे गेले. तर उदाहरण पाहून घेऊयात आपण या प्रश्नाचे. तर जसे भारतीय महिला हॉकी संघाने दोन हजार सतरा मध्ये आशिया कप जिंकून इतिहास रचला होता, तसेच दोन हजार पंचवीस मध्ये चीनच्या महिला संघाने सुवर्ण पदक जिंकत स्वतःचा दबदबा दाखवला. तर हा विजय चीनच्या क्रीडा धोरणाच्या यशाचे प्रतीक देखील मानला जातो. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न आहे सातवा. तर अलीकडेच नॉर्वे या देशाचे नवीन पंतप्रधान कोण बनले आहेत? महत्त्वाचा प्रश्न. तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी, तर जोनास गाहर स्टोर हे बनले आहेत. कोण? तर जोनास गाहर स्टोर. ठीक आहे, तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर विद्यार्थी मित्रांनो, नॉर्वे या उत्तर युरोपीय देशामध्ये अलीकडेच झालेल्या राजकीय बदलांमध्ये जोनास गाहर स्टोर हे देशाचे नवे पंतप्रधान बनले आहेत. तर ते लेबर पार्टीचे नेते आहेत आणि त्यांनी लोकशाही मार्गाने बहुमत मिळवून सत्ता मिळवली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जोनास गाहर स्टोर यांनी पूर्वी परराष्ट्र मंत्री म्हणूनही काम पाहिले होते. तर त्यांच्या नेतृत्वाखाली नॉर्वेने आर्थिक शौर्य, कल्याणकारी धोरणे आणि पर्यावरणपूरक ऊर्जा क्षेत्रावर भर देण्याचे उद्दिष्ट ठेवलेले आहे. तर उदाहरण पाहूयात आपण या प्रश्नाचे. जसे आपल्या भारतामध्ये दोन हजार चौदा मध्ये नरेंद्र मोदी यांनी सत्ता बदल घडवून आणला, तसेच नॉर्वेमध्ये जोहान गाहर स्टोर यांनी सत्ता मिळवून नवीन राजकीय पान लिहिले आहे. तर हा बदल नॉर्वेच्या सामाजिक लोकशाही धोरणांना बळकट करण्यासाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. यानंतर आठवा प्रश्न, तर association of mutual funds of इंडियाचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी संदीप सिक्का यांची नुकतीच नियुक्ती करण्यात आली आहे. कोणाची? तर संदीप सिक्का यांची. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर association of mutual fund of India ही संस्था आपल्या भारतातील सर्व म्युच्युअल फंड कंपन्यांचे प्रतिनिधित्व करत असते. तर तिचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे गुंतवणूकदारांचे हित जपणे, उद्योगातील पारदर्शकता राखणे आणि म्युच्युअल फंड गुंतवणुकीला प्रोत्साहन देणे. ठीक आहे. यानंतर अलीकडेच संदीप सिक्का यांची ए एम एफ I चे नवीन अध्यक्ष म्हणून नियुक्ती झालेली आहे. तर सिक्का हे निप्पॉन इंडिया म्युच्युअल फंड चे एम डी आणि सी ई ओ आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. तर त्यांना म्युच्युअल फंड क्षेत्रामध्ये तीस वर्षांपेक्षा जास्त अनुभव आहे. त्यांच्या नेतृत्वामुळे गुंतवणूकदारांचा विश्वास वाढेल आणि उद्योगाचे नियम अधिक बळकट होतील अशी अपेक्षा आहे. तर उदाहरण पाहूयात आपण याचे. तर ए एम एफ I चे काम म्हणजे सर्वसामान्य लोकांपर्यंत म्युच्युअल फंड संदर्भात योग्य माहिती पोहोचवणे. उदाहरणार्थ म्युच्युअल फंड सही हे हा जनजागृती अभियान ए एम एफ I ने सुरू केला होता. तर संदीप सिक्का यांच्या अध्यक्षतेमध्ये अशा उपक्रमांना अजून बळकटी मिळवण्याची शक्यता आहे. यानंतर पुढील प्रश्न नववा, तर चौथी कोस्ट गार्ड ग्लोबल समिट कोणत्या देशात आयोजित करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी इटली या. कोणत्या? तर इटली या. तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर चौथी कोस्ट गार्ड ग्लोबल समिट दोन हजार पंचवीस मध्ये इटलीमध्ये आयोजित करण्यात आली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या शिखर परिषदेचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे विविध देशांच्या कोस्ट गार्ड दलांमध्ये सहकार्य वाढवणे, सागरी सुरक्षा मजबूत करणे, तसेच दहशतवाद, सागरी चोरी, मानवी तस्करी व पर्यावरण संरक्षण यांसारख्या आव्हानांना तोंड देण्यासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर एकत्रित धोरण तयार करणे. तर या शिखर परिषदेमध्ये अनेक देशांनी सहभाग घेतला असून भारतानेही सक्रिय प्रतिनिधित्व केलेले आहे. तर विद्यार्थ्यांनो, उदाहरण पाहूयात आपण या प्रश्नाचे. तर भारतीय तटरक्षक दल म्हणजेच इंडियन कोस्ट गार्ड ही जगातील एक सक्षम सागरी सुरक्षा संस्था आहे. तर दोन हजार एकोणीस मध्ये आपल्या भारताने दुसरी कोस्ट गार्ड ग्लोबल समिट यशस्वीपणे आयोजित केली होती आणि त्यामुळे आपल्या भारताला सागरी सुरक्षेमध्ये एक महत्त्वाचा भागीदार मानले जाते. तर विद्यार्थी मित्रांनो, त्यामुळे परीक्षेसाठी लक्षात ठेवा, तर चौथी कोस्ट गार्ड ग्लोबल समिट दोन हजार पंचवीस मध्ये इटलीमध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. ठीक आहे, महत्त्वाचा प्रश्न होता. तर यानंतर दहावा आणि शेवटचा प्रश्न, तर हा प्रश्न आपला दिनविशेषवर आधारित आहे. सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाकडे लक्ष द्या. तर जागतिक ओझोन दिवस केव्हा साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी सोळा सप्टेंबर रोजी साजरा करण्यात येतो. केव्हा? तर सोळा सप्टेंबर या दिवशी. तर यानंतर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर विद्यार्थी मित्रांनो, दरवर्षी सोळा सप्टेंबर रोजी जागतिक ओझोन दिवस म्हणजेच वर्ल्ड ओझोन डे साजरा केला जात असतो. तर एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये मॉन्ट्रियल प्रोटोकॉल या ऐतिहासिक करारावर सही करण्यात आली होती. तर या करारामुळे ओझोन थर नष्ट करणाऱ्या हानिकारक रसायनांचा वापर कमी करण्याचे ठरवले गेले. तर याच आठवणीसाठी सोळा सप्टेंबर हा दिवस साजरा केला जात असतो. तर हा दिवस साजरा करण्यामागील उद्दिष्ट म्हणजे लोकांमध्ये ओझोन थराचे महत्त्व, हवामान बदल आणि पर्यावरण संरक्षणाविषयी जागरूकता निर्माण करणे. तर या प्रश्नाचे आपण महत्त्वाचे उदाहरण देखील पाहून घेऊयात. तर ओझोन थर हा पृथ्वीला सूर्याच्या हानिकारक अल्ट्रा व्हायोलेट किरणांपासून म्हणजे यू व्ही रेज संरक्षण करतो. तर विद्यार्थी मित्रांनो, तर जर हा थर कमी झाला तर त्वचेचा कर्करोग, डोळ्यांचे आजार आणि पिकांचे नुकसान वाढू शकते. म्हणून ओझोन थराचे संरक्षण हे जागतिक जबाबदारी मानली जाते. लक्षात ठेवण्यासारखे काय आहे तर जागतिक ओझोन दिवस हा सोळा सप्टेंबर दिवशी साजरा केला जातो. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. खूप सोपा आणि खूप महत्त्वाचा प्रश्न दिलाय मी स्पेशली तुमच्यासाठी. तर प्रश्न असा आहे, तर जगातील पहिले डिजिटल आदिवासी विद्यापीठ आदी संस्कृती खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये सुरू करण्यात आले आहे? तर सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचे उत्तर आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगायचा प्रयत्न करायचा आहे, म्हणजे सांगायचंच आहे काही करून उत्तर. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडलेला असेल नक्कीच सर्वांनी या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.